नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 27 मे 2025 आहे. तर आमच्या या 10 वर्षाच्या NMK1 golden बागेची सध्याची परिस्थिती मी आपल्याला दाखवते. तर या बागेची छाटणी व्हिडिओ टाकल्याप्रमाणे आम्ही 22 एप्रिलला चालू केलेली होती, ती 25 एप्रिलला संपली. तसेच या बागेला पहिले पाणी आम्ही 30 एप्रिलला अक्षय तृतीया दिवशी दिलेले होते. तर आज बरोबर एक महिन्याला अजून 2 दिवस कमी आहेत, म्हणजे एक महिना झाला या बागेला पाणी देऊन. तर या बागेला पहिली फवारणी आम्ही साप पावडर 1 ग्रॅम तसेच क्लोरो अर्धा मिली स्टिकर टाकून घेतलेली होती. तसेच नंतर दुसरी फवारणी आम्ही याला बायो 303 व नीम ऑइल याची फवारणी घेतलेली होती. तसेच याला जे 30 तारखेला पहिले पाणी दिलेले होते त्या पाण्याबरोबर आम्ही पहिल्या पाण्याबरोबर IBA 2 gram व ह्युमिक 2 किलो ड्रीपमधून सोडलेले होते 30 तारखेला. नंतरचे दुसरे पाणी आम्ही 8 मेला दिलेले होते. त्या पाण्याबरोबर सीवीड अमिनो फुलविक व मायक्रोन्युट्रिएंट, सीवीड अमिनो फुलविक हे 250-250 ग्रॅम व मायक्रोन्युट्रिएंट अर्धा किलो दिलेले होते. तेव्हापासून एक 10-11 तारखेपासून आज 27 तारीख आहे, तर रोज पाऊस चालू आहे, सगळीकडेच पाऊस चालू आहे. सततच्या पावसामुळे एवढ्या 15 दिवसामध्ये नंतर स्प्रे टाकता आला नाही. तर आज 27 तारीख आहे, आज दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. तर आज सूर्यप्रकाश चांगला पडलेला आहे व बरड जमीन असल्यामुळे माळावरची आता याच्यात आज जर पाऊस नाही झाला तर उद्या याच्यामध्ये चालता येईल. तर याला याच्या उद्या चालता आले तर याला आम्ही उद्या बुरशीसाठी फवारणी घेणार आहोत. तर याला बुरशी नाशकचा स्प्रे नसल्यामुळे या 15 दिवसात सततच्या पावसामुळे ही जी कळी आहे आपण पाहू शकता, बुरशीमुळे अशा प्रकारे कळीच्या पाकळ्या गळून पडत आहेत. आपण पाहू शकता अशा प्रकारे. तसेच जी काही सेटिंग होणार आहे तर त्याचा दांडा असा हिरवा आहे, हा दांडा आपण पाहू शकता हिरवा आहे, तर ही कळी गळणार नाही. व ज्याचा दांडा पिवळा आहे, आता याचा दांडा देखील आपण पाहू शकता पिवळा आहे, त्याच्यामुळे ही अशी कळी गळून लगेच हात लावला की हातात येते. इथे याला बुरशी तयार झालेली आहे. तर याच्यासाठी आता स्प्रे घ्यायचा आहे. तर तो स्प्रे सुपर कॉन्फिडर आम्ही घेणार आहे, सुपर कॉन्फिडर 0.3 घेणार आहे 1 लिटरसाठी. तसेच रोको अर्धा ग्रॅमने घेणार आहे स्टिकर टाकून. याच्यासाठी बुरशीची फवारणी घेणार आहोत.
तर आपण पाहू शकता अशा कळ्या काळ्या पडायला लागल्या आहेत व हा आता ही कळी सशक्त आहे, याला किती जरी हात लावला तरी ही गळणार नाही. आता ही बघू आपण कधीपर्यंत सेटिंग होणार आहे, नंतरचा व्हिडिओ आपल्याला सेटिंगचा पाठवण्यात येईल. तसेच या 10 वर्षाच्या बागेला आपण पाहू शकता भरपूर प्रमाणात अशा कळ्या आहेत. एक साधारणतः 4 ते 5 हजार कळी आहे ह्या बागेला. तर यावर्षी पाहूयात की ह्या प्लॉटला कसे किती सेटिंग होते. तर गेल्या वर्षी आम्ही जी रिकट घेतलेल्या काळ्या रिकट घेतलेली बाग होती, तर रिकट घेतलेल्या याला आम्ही 2-2 3-3 अशा इथं आपण पाहू शकता इथं रिकट घेतलेला होता. तर या आम्ही 1 2 3 ब्रँचेस ठेवलेले आहेत. तसेच जे छोटे आहेत त्या साधारणतः 3 ते 4 इंचावर ठेवलेल्या आहेत अशा. तर 3 ते 4 इंचावर ठेवलेल्याला आपण पाहू शकता की किती प्रमाणात कळ्या लागलेल्या आहेत इथे. तर कळ्यांचं प्रमाण भरपूर आहे, फक्त याला बुरशीनाशकची आत्ता सध्या गरज आहे. तर बुरशीनाशकचा स्प्रे आम्ही घेणार आहे. तरी असे आमचे यावर्षीच्या बागेच्या आत्तापर्यंत 1 महिन्याचे नियोजन आम्ही केलेले आहे. तरी शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या बागेचे आपल्या बागेच्या स्टेजनुसार व्यवस्थितरित्या व्यवस्थापन करावे व आपल्या बागेची काळजी घ्यावी, जेणेकरून चांगल्या क्वालिटीचा माल आपल्याला तयार करता येईल. तर हे पाहू शकता आपण अशा प्रकारे बुरशी चालू होत आहे व कळ्या देखील अशा काळ्या पडून गळत आहेत. तरी बघू, तरी याच्यामध्ये 99% कळी गळत असते, फक्त 1%च कळी याला सेटिंग होत असते. यावर्षी पाहूयात आपण वेळोवेळी किती याला फळाई सेटिंग होतात, त्याचे देखील मी व्हिडिओ काढून पाठवीन. तर सध्याच्या आमच्या बागेचे स्टेज अशा प्रकारे आहे.